आरामात आरामात, सावकाश सावकाश.
दांडू बघून लाव. काय एक आमका टेन्शन नाही की आमची बावडी अशी बाजू कसा म्हणून असं जरासा खाली उतरला की आपण कसे येऊ शकता हो? पण आहे की नाही होता ना येऊ. तर काही आज पण येला आम्ही परत. तर आजचा विषय असो हा की आज हा ऋषी पंचमी. तर आता ऋषी पंचमी हा, तर आमच्या आजी हा 100 वर्षाची, 100 वर्षाची आहे, तिका घेऊन जाऊचा बावडीवर. नदीवर तर जाऊ नाही शकत, कारण की एवढी चालणार नाही ती, म्हणून तिका घेऊन जाऊचं लागा आता बावडीवर. तुमका मी दाखवतोय कसं काय करतात ता. चला तर बघूया. तर आमचे सोबती आहेत ऋषभ तावडे. तिका पकडीत कोण आहे?
या आधी त्या घरात ठेवतो.
हा, ठेवलं तिकडे. खया?
चल जाऊया. पाऊसच लागता बारे.
मग ताई थांबूया घरात. तर परत एकदा नवीन मेंबर जॉईन झाला इकडे. ते काय सांगताय नको येऊ, तरी पण आपला नाही मी येतोय.
मदत करा मला. या पकडया. नाही ना सर.
तरी पण छत्री घेऊन ठेव ना एवढी. ती घेऊन येते काळीवाली मोठी. तर आमच्या घराच्या बाजूकच बावडी, एवढा काय लांब नाही हा. फक्त असं जाताना फक्त टेन्शन आहे. तर इकडे आमचे पुजारी काका आलेले आहेत सगळे गणपती पूजून.
आरामात आरामात, सावकाश सावकाश.
दांडू बघून लाव. काय एक आमका टेन्शन नाही की आमची बावडी अशी बाजू कसा म्हणून असं जरासा खाली उतरला की आपण कसे येऊ शकता हो? पण आहे की नाही होता ना येऊ.
मग त्यांना पाऊस नाही होता तर येणार नाही, पाऊसच येणार नाही.
सांगितलं, थांब जरा.
हा मग नाका दूर जातो.
अगरबत्ती.
हा, चप्पल चप्पल.
Are you mad? ए, याच्यात ब्लॅक दिसतंय व.
ब्लॅक दिसता हा रे.
व हा असंच कमी करा. आज तो गणपती आहेत ना, जाऊ काय मग आपण
हा. हम्म.
लोक तुम्हारो.
आत गळत धुवा.
अगरबत्ती आणलं असतं तिथून लावलं.
काय लावू?
हो, तिकडे
अरे,
द्या.
काय ते.
डोळ्यात घालशी त्याच्या. आता काल काल होत असतो. काल आम्ही चिचिंदरचे व्हिडिओ बनवत होता, चिचिंदर प्रियांशू.
तेव्हा मी पण होतोय दुपारी.
पण तेव्हा नाही, आम्ही तिकडे नंतर तू तिकडे काहीतरी केलंस ना, तेव्हा बनवता चिचुंदर चिचुंदर.
बाबाकडे जरा पुढे गेला का?
सुपारी पण आत टाकायची.
हा.
ते आता कोणीतरी करून गेलं वाटतं.
हवा.
आज पानं होत.
किती दिवशी जेवण त्या दिवशी असतं.
सुपारी पण टाकायची.
ठीक आहे.
हा.
टाकू चला. हवा असं ओम स्वाहा, ओम स्वाहा.
टॉप टूप.
टाक सगळा असं पीक जरा
पटकन.
दूषित नको पाणी उकळा.
हा.
लाल होते माझ्याकडे.
हा नाही.
काठी ते काठी. तांब्यो त्या ह्या घ्यावा.
काय?
घंटा घ्यावा.
हा.
हे सरूचे गुळ नी खावा तो ते घरात नेऊन खावा. बाय इथं फळ पण गुळ पण घ्यावा आणि खावा ते इथे घरात नेऊन.
पाणी फुल क्रिस्टल क्लिअर हा बावळीच्या आमन्या. हा.
क्रिस्टल क्लिअर पाऊस पडता, क्रिस्टल क्लिअर.
येस. तर ऋषी पंचमीची पूजा संपन्न झालेली हा इकडे. तर आता आम्ही जाता वर हळूहळू हळूहळू.
आणि आता आमचं आता तो ब्लॉग आमचा संपलाय. चला पुढच्या ब्लॉग मध्ये भेटूया.
ओके. तर आता आमका जायचं आहे गणपती पूजक वर रवी दादाचो. हा काय म्हणतास? येतोय येतोय. तर यो ब्लॉग अच्छा हा पूजा करून पूजा करूक जाऊया.
आणि आता आमची फॅन फॉलोइंग
थांब थांब पडत ता पूजा करूक जाऊया, त्याच्यानंतर करूया ब्लॉग एंड. तुमका दाखवतोय, तर कंटिन्यू राहा आणि बघा. तर आज तुला काकांना वेळ भेटलो हा आणि ते आमच्या घरी हजर झाले तिकडे.
नाही नाही ते हा.
तर तुमका काय बोलूचं आता सांगा, काय तुमचे विषय मांडा.
हा. होय होय होय.
विषय मांडायचे.
आणि तो मोदक.
बोला बोला लवकर.
ऋषभ काय ते सांग येते.
तुम्ही सांगा.
होय होय.
काय रे एवढं
ए एवढे दिवस खेळतो विचार अपॉइंटमेंट नव्हती काय?
हा.
हो एवढा दिवस का होता?
एवढे दिवस फिरत वाडीत.
तो आजारीच होतो.
तर एकच गणपती आमका वर जाऊन पूजूचो जातो. आम गँग बघ किती, 1 2 3 4 5
तावडे आणि एक तू.
5 5 मेंबर. तर मधीच आमका वाटते राजा काका भेटले, तर ते आमका लिफ्ट देतात आता. तर डायरेक्ट ऑन the spot घराच्या बाहेर डायरेक्ट. देव पावलो, गाडी नव्हती, देव पावलो.
गाडी होती.
हा
होती.
<laughs>
गणपती किती दिवस होता?
11 दिवस. होय.
हळू सगळं बाळ
मंडळ आभारी आहे. चला.
काय
हम्म
या दिवशी काहीतरी होणार.
काय आला?
काय काय लागले नव्हता. काय लागला होता?
तो सिद्ध करत आहे. काय लागला होता सिद्ध करून टाकला आता काय.
ऋषभ काय लागला होता? शिवा वास घेत आहे तो बघ.
तुझ्या काय लागला?
नको,
बस घे आता.
<laughs> मी सेंट मारून इले, मग काय टेन्शन नाही. काय ऋषभ फक्त स्ट्रॉंग मारलंस. नको रे.
जरा कॅमेरा पण मार म्हशीचं लागत.
गणपती किती 11 दिवस आहे का?
11 दिवस.
बग्गी 2 पार्ट 2 जॉईन झाले तिकडे.
एखादी शेरोटे कसे ना, इकडे एक लावून ह्या कोणात आणि त्या कोणात.
ऋषभ बाय. तर पूजा झाली संपन्न. तर आता आम्ही जात आहोत तिघे जण घरात.
आणि ते
ते दोघांनी कल्टी मारल्यानी.
हे आमच्यावर गद्दार केलं.
गद्दारी करो बे.
गद्दारी गद्दारी करे छोऱ्या.
तू जाऊया हळूहळू चलत चलत. आता आता
गाडी घातली पूर्ण गाडी वाटणार गोईंग फिरली.
<laughs> आता आता लिफ्ट नाही भेटूची आमका.
स्प्लेंडर हाणूकच होती रे.
तर जातो आता हळू. आता लिफ्ट भेटू का आमका मुश्किल वाटतं. कोणतरी येत इल्या तर मजाच येत का ऋषभ?
मजाच मजा.
भयानक मजा मजा.
नजारा बघा तुम्ही तोपर्यंत.
हा, वरती दाखव, वरती काय दाखव. आणि हे आमचे
हो, मिनेश रायडर येतं वाटतं.
मिनेश रायडर, हॅलो हॅलो.
ओ.
त्यांनी आम्हाला हाय पण नाही केलं साधं. आम्ही त्याला एवढं केलं. काय आहे, आम्हाला असे सलाम करतात, असे असे ठोकून सलाम करणार आम्हाला.
एक गाडी येता पण काय उपयोग नाही या गाडीचो. नमस्कार नमस्कार मंडळी, मंडळी नमस्कार नमस्कार.
कुठे पण जातो तेव्हा आमची फॅन फॉलोविंग असतेच. तावड्यांचा नाद नाही करायचा.
पण उपयोग काय?
असं
ती गाडी जाणार पुढे, बसून तरी आपण काय करणार? जरासं एवढूस जाऊन. अर्चिका अर्चिका येतं, अर्चिका
का बोलते नाही, जे बघू शकतात हे आमची बाग दाखव ना तिकडे, हिरवी हिरवी गार.
हे बोलते रे तू. खायची बाग.
औषध मारलेला गार गार.
फक्त औषध मारलेले म्हणून ते जरा पांढरी पांढरी दिसते.
आणि
अँड्री पॅन्ड्री. तू किती किती झाडं लावलं ऋषभ?
अँड्री पांढरी. 45 झाडं इकडे लावलेली आहेत आणि त्याच्यात
55
त्याच्यात काय?
4 आंबे लावलेले आहेत.
हा
55 झाडा, दोन आंबे.
हा, 2 आंबे अजून त्याच्यात चिबुडाचे वेल लावलेले चिबूड.
चबड सांगूच नसतं आता, आता सीझन आहे हो, चोरून येतील लोक.
पण ते उगले नाही.
आणि हे चोरलं तरी काय नाही, काय करणार काय आहे?
काय नाही, उगलीच नाही, त्यांना चोरच नाही तो.
उगलत नाही तर आम्ही काय करू?
पाऊस येणार आहे असं वाटतं मला.
आणि आम्ही भिजत जाणार आहे वाटतं मला.
लोक डरा रहा इधर खड़े खड़े.
इधर एक चुड़ैल रहती है इस पेड़ पर,
हाँ तो अभी नहीं है क्या वो?
अभी गई वो उधर अथर्व तावड़े के घर पे गई है.
किधर गई?
अनु मानसी.
<laughs> नहीं, मानसी,
हा.
मानसी चुड़ैल. <laughs> नको बाबा, नको म्हटलं काय.
दाखवतोय ती का आता. तर गाईस ऋषी पंचमीचा आळू बनवूचं काम चालू आहे इकडे. तर तुमका दाखवतोय कशा प्रकारे बनवतात, काय बनवतात आता. तर अर्धी तयारी झाली, आता मी गणपती पूजूक गेलो ते इले उशिरा. तुमका दाखवतोय. चाय आणि इकडे खोबरं बिबरं सगळं वाटून ठेवलेला तुम्ही बघू शकता. आता काय करतात ते माका पण नाही विचारूच लागत.
कापा कापा करत गणपतीचा नैवेद्य संध्याकाळचं.
कापा करतो. आणि आमचं टपलू आणि एक मॅडम इकडे खोबरं खेचतात. खोबरं जोर नाही वाटतं हातांका.
नाही. कोयता बघ रे.
आणि ऍक्च्युअल मध्ये तर आळू बनवून झालेला, मी इले उशिरा.
आता या का
झालेला नाही आहे बाबू.
मग तुम्ही बनवता
अजून खोबरा टाकूचा बाकी हा.
अजून फोडणी टाकूचा, खोबरा टाकायचा.
चुलीवरच आळू.
ह्या खय आता तिकडे 500 रुपये होता.
आणि या खुळा पण इकडे झोपला.
काय वाटा 500 रुपये गेला.
भानशेरू भानशेरू काय गेला?
ते बघ, दोन आता ठेवलेली होती ना, लाल कलरची होती बघ.
गोपाळ मामा हे बसले.
तसोच जातो. ठीक आहे.